नमस्कार मित्रांनो, TD BOLतोयच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहेत. जे आपले राज्याचे जे कृषी मंत्री आहेत Manikrao Kokate साहेब, ते आपला रम्मी खेळतानाचा एक व्हिडिओ पाहायला भेटला आणि त्याच्यावर खूप सारी चर्चा झाली. तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला. पण त्या व्हिडिओच्या अनुषंगाने मला एका वेगळ्या विषयाकडे तुमचं ध्यान केंद्रित करायचं आहे. त्याचं कारण असं की त्यांना लोक राजीनामा मागतात, पण माझ्या दृष्टीने राजीनामा नाही मागायला पाहिजे त्यांना. त्याचं एक कारण आहे. तुम्ही कमेंट करायच्या अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मगच कमेंट करा, कारण तुम्ही कमेंट करायला जर गडबड केली तर मला जे सत्य सांगायचं ते बाजूला राहील आणि तुम्हाला दुसरंच काहीतरी वाटेल. माझं मत असं आहे की त्यांना राजीनामा मागण्याचं काही कारणच येत नाही, कारण रम्मी खेळणं आपल्या इथं बॅन आहे का? कायद्याने तसं नाही. जरी ते म्हणत असले की मी खेळत नव्हतो, टच झालं जाहिरातीवर, पण ते व्हिडिओ जो तुम्हाला साईटला दिसतोय त्याच्यामध्ये एवढं लोकांना सगळ्या गोष्टी समजतात, तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही, ते तुम्हीच तपासून पहा की ते खेळतात का पाहतात किंवा जाहिरात आली होती ते तुम्ही ठरवायचं. परंतु माझा या अनुषंगाने प्रश्न थोडासा वेगळा आहे, कारण रम्मी खेळणं एकतर चुकीचं नाही, कारण आपले जे शेतकरी ते कृषी मंत्री येतं आणि शेतकऱ्याचे मुलं रम्मी खेळत खेळत स्वतःला बर्बाद करून घ्यायला लागले. तर आमचा तरुण तिकडे जायला लागलाय. तुमची जाहिरात एक एक मिनिटालाच रम्मीची मोबाईल ओपन केला की लगेच जाहिरात येते, तिथं सरकारला तीस टक्के टॅक्स पाहिजे त्याच्यामधून. बाकीची आमची जनता खेळली आणि ती बर्बाद झाली तर चालतं, आणि कृषी मंत्र्यांनी खेळणं चुकीचं मग का? त्यांनी हे जर तुम्हाला जाहिरात करून एवढ्या दाट दाट जाहिराती येतात आणि रम्मी आमच्या मुलांना खेळायला लावतात, ते तुम्हाला आवडते, आणि तेच आमचा कृषी मंत्री खेळल्यावर शेतकऱ्याची मुलं खेळायला आवडते आणि त्यांचा मंत्री खेळल्यावर ते आवडत नाही. हा दुजाभाव नसायला पाहिजे. एकतर तुम्ही असं म्हणा ना की तो रम्मी हा गेमच बाद करून टाका, त्याला बॅन करून टाका, कारण त्याच्यामध्ये असंख्य तरुणांनी लाखोचं कर्ज करून घेतलंय आणि नंतर ते तरुण आत्महत्या करतात. आत्महत्या केल्याच्या नंतर त्यांच्या परिवाराचं काय होतं काय नाही याचा कोणी विचार नाही करत. आजच्या आसपास आम्ही तसे तरुण पाहिले तर ते पूर्णतः संपूर्ण रम्मीच बॅन झाली पाहिजे, असं काहीतरी करा. आम्ही काय करत होतो पहिल्यांदा, आमच्या ज्या माता माऊल्या आहेत, ज्या घरामधले लोक असं रम्मी वगैरे खेळायचे, त्या त्यांना जेवण द्यायचं बंद करायचे, मग ते खेळायचं थोडेसे कमी व्हायचे त्या जेवणासाठी. पण तुम्ही काय केलंय, त्या मोबाईलमध्ये जोपर्यंत तो पठ्ठ्या एखादा दहा लाख पंधरा लाख पाच लाख असं कर्ज करत नाही तोपर्यंत घरच्यांना ते माहीतच होत नाही, कारण ते मोबाईलमध्ये येते. तुम्ही टिकटॉक बॅन करू शकतात, एवढी तर पॉवर आहे ना गव्हर्नमेंटची. आणि त्या गव्हर्नमेंटमधल्या मंत्र्याला तुम्ही हिनवतात की तुम्ही रम्मी खेळात कसं काय, पण तेच गव्हर्नमेंट टॅक्ससाठी सगळ्या लोकांना नाद लावते. आपण देवळातली रम्मी बंद करायचं बघतोय, यांनी प्रत्येकाच्या कोपऱ्यात नेऊन रम्मी बसवली आणि ते टॅक्ससाठी फक्त ते बंद करायचं, मात्र तिकडे कोणाचं लक्षच नाही. त्यामुळे मी म्हटलं की यांना राजीनामा मागण्याचा अधिकारच नाही. ती चुकीची गोष्ट तर बॅनच करून टाका ना, कोणीच खेळू नका, ना कृषी मंत्री खेळन ना आमचे तरुण वर्ग खेळन. आणि बरबादीकडे जाणारा जो तरुण वर्ग आहे तो वाचण्याचा प्रयत्न होईल. शेतकऱ्यांचं जे समस्या आणखी वाढायला लागले, आत्महत्येचं प्रमाण वाढायला लागले, त्याच्यामध्ये अशा ज्या गेम येतात, तुम्ही एक ड्रीम इलेव्हन ते कंटिन्युअसली चालू असतं, त्याच्यावर समजा काही जर बोललं कोणी तर ते कंप्लीट करतात. पण आमचे मुलं दहा दहा तास अगोदरपासून त्याच्या तयारीत, मग त्यांची जी एनर्जी येते स्वतःसाठी काम करण्याची जी एनर्जी ती सगळी वायाला जाते. आणि ह्या ज्या गेम्स आहेत, हे जे रम्मीसारख्या गेम्स आहेत, याच्यामुळं तरुण बर्बाद होतो. इकडे सरकारनं लक्ष देऊन ते पहिलं बॅन करायला पाहिजे. त्यामुळं आता कमेंटमध्ये तुमचं जर मत असेल की याला बॅन करावं तर बॅन असं लिहा, आणि तुमचं जर मत असेल की याला बॅन नाही करायला पाहिजे तर कृषीमंत्री खेळलाय ते योग्यच केले असं लिहा. या दोन्हीपैकी एक लिहा. इथंच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.